जरा साहेबांना दाखवा. साहेब जरा बाजूला या. त्याच्यासाठी सीसी कॅमेरे ठेवले. जरा मागे घ्या, मागे घ्या.
ते सेंट्रल
काय दिसतंय तुम्हाला ह्याच्यात? काय दिसतंय का?
कलेक्टर ऑफिस.
नाही, जाणून बुजून क्लिअरिटी ठेवलेली नाही की तसंच ठेवलेलं आहे?
हॉल आहे ना तिथे.
अरे राजा, घ्यायची क्लिअरिटी नको का तुम्हाला? काय कोणी नको सांगितलंय का? हा डब्याचा कलर बघा, जरा मागे घ्या. आणि ते मगाशी गेले त्या डब्यांचा आउट गेलेत ना डबे मगाशी त्या ट्रॉलीवरती, जरा कलर बघा ना, बघा. ते मगाशी बाहेर गेले ना इकडे ट्रॉलीवर साहेब जेव्हा आले तेव्हा ते डब्यांचा कलर आणि हा कलर जरा बघा, दिसतोय ना काय फरक? का नाही?
कॉर्पोरेट
आहेत ना? या पुढची स्लाइड ओपन करा.
सरकारी अधिकारी चालवतात.
पंचनामाची नोंद डिटेल बातमी.
सरकारी अधिकाऱ्यांचीच जबाबदारी आहे आणि तेच चालवतात.
या मागे स्लाइड. ते जेवण कुठे तुमचं इथे ठेवले की नाही? काय दिसतंय तुम्हाला? त्या ताई काय करतात खाली कळतंय इथे बसून? कॅमेरे लावायचे म्हणून लावलेत की काय तुम्ही? का सोयीस्कररित्या डोळे झाक करायचे आपण? कुठे पाहिजे? त्या ताई काय करतायत इथे? त्या ताईंचं काम काय आहे बघा, कळतंय तुम्हाला काय करतायत त्या? इथेच ठेवले ना जेवण? इथेच ठेवले ना? इथे माणसाची तुम्ही प्लेट लावलीत की नाही? त्या ताई काय करताय? या पुढे, चला पुढे.
नाही.
बघा बघा, मागे घ्या, हेच दाखवतो साहेब. हे बघा, ही परिस्थिती. इथेच अंडी ठेवले, इथेच तेल ठेवले, इथेच सगळा किराणा ग्रोसरी आहे, इथेच त्या मिरची सोलतायत. ही इथे मिरची आहे डबा, इथे टोमॅटो, हा कांदा आहे.
सगळ्या त्याच्या SOP वेगवेगळ्या असेल.
स्टोरेज एकच आहे सर आपल्याकडे. त्याच्यामध्ये सर्व फुडिंग आहे, नॉन फुडिंग नाही आहे.
केळी कुठे ठेवली पाहिजे मग?
स्टोरेजमध्येच ठेवणार.
मग ती केळी आता कुठे आहे?
ते पण दोन स्टोरेज आहे, एक छोटा आणि एक मोठा.
कोल्ड स्टोरेज आहे की नाही आपल्याकडे?
कोल्ड स्टोरेजमध्ये केळी सर काळी होते.
केळी अरे हो ना, मग ती केळी कुठे ठेवली पाहिजे? इथे ठेवली पाहिजे. केळी कुठे आहे तुमची बघा.
केळी दुसऱ्या स्टोअरमध्ये.
कुठे असली पाहिजे ती? काय ना तुमची SOP वाचा तुम्ही.
कोल्ड स्टोरेजमध्ये केळी ठेवली तर ती काळी होते.
कोकणी म्हणतो कोल्ड स्टोरेज.
हे मी सांगतो का? तुझं लिहिलं ना, मग कुठे पाहिजे तुझी?
तिथेच ठेवलेली.
कांदा स्वतंत्र ठेवला पाहिजे.
बर, इथे थोडे.
कांदा हा स्वतंत्र ठेवला पाहिजे.
कांदा वेगळ्या बाजूला आहे.
आहे का?
अरे हा बघ, इथेच आहे कांदा, वेगळ्या बाजूला सांगू नका. हा बघ, इथेच पोती लावली तुझी.
आयसोलेट.
या ताई बसले त्याच्या मागे कांदा आहे, इथेच पोती ठेवलेली आहे. आम्ही सगळे डोळे आहेत ना, हे 2 + 2 फुकटचे देवाण दिले, ते बघून आलोय बाहेर.
SOP प्रमाणे नाही असं अंदाजे तात्पर्य.